धर्मों की। जय बोलो मानवता की, जय बोलो सत जनता की। हम सब कष्ट उठाएंगे। सब मिलकर सुख पाएंगे। सब मिल प्रभु गुण गाएंगे। सबका यश फैलाएंगे। पिछड़ी कोई न जाति हो। सबकी सब पर प्रीति हो। देश धर्म में नीति हो। हम सबके ही साथी हो। रघुपति राघव राजा राम।
रघुपति राघव राजा राम।
रघुपति राघव राजा राम।
शिबिरात गोष्टी करायसाठी आला ना? मग बस.
पतित पावन सीताराम। पतित पावन सीताराम। सद्गुरुनाथ महाराज की जय.
याबद्दलचं नामस्मरण आणि प्रार्थना या सोहळा सर्वांनी त्या पद्धतीनं प्रार्थना ठीक आहे. प्रत्येक जण प्रार्थना एक शिस्त, शांती, गांभीर्य याचं प्रतीक म्हणजे ही प्रार्थना आहे. आणि कुठल्याही प्रकारचा आवाज न करता अतिशय शांतपणे, गांभीर्यपणे त्या प्रार्थनेचं महाराजांनी म्हटलं आहे ना, शिस्त, शांती, गांभीर्याचे गुण, उठण्या, बसण्या, बोलण्याचे ज्ञान. म्हणजे कसं उठावं, कसं बसावं, कसं शिस्तीमध्ये बसावं, ह्या सर्व जे आपल्याला ज्ञान मिळणार आहे ते प्रार्थनेच्या माध्यमातून मिळणार आहे. ह्या गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवाव्या. आणि प्रार्थना गीत सर्वांना माहिती आहे. मी समोर म्हणतो, सर्वांनी एक वेळ मागं म्हणा. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, वरती असावे प्रभुदेवरती असावे, वरती असावे प्रभुदेवरती असावे. या हे सर्व पंथ संप्रदाय एक असू दे, मतभेद नसू दे प्रभु मतभेद नसू दे, मतभेद नसू दे प्रभु मतभेद नसू दे. या
भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरती असावे प्रभु देवरती असावे, देवरती असावे प्रभु देवरती असावे.
या पद्धतीचं प्रार्थना.
एक समोरचं कडवं म्हणतोय, शेवटचं.
जवळपास
सौंदर्य रम्य घर घरात स्वर्गीया परी,
देऊ. इकडे सरक, इकडं सरक, सरक इकडं.
देवी भक्ती भीती
इकडे ना मोकळा बसणार जागा भेटत नाही.
तुकड्यास सदा सर्वदा, तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू देवरची असावे प्रभु देवरची असावे, देवरची असावे प्रभु देवरची असावे.
रट्टे पाहिजेत का? रट्टे देऊ हे सर्व.
हे झालं सामुदायिक प्रार्थना. तर अशा पद्धतीनं हा आपला सामुदायिक प्रार्थनेचा कार्यक्रम आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने झाला पाहिजे. तुम्ही जर ह्या मुलांपैकी जर कोणी गुरुकुंज आश्रमला गेले असेल तर तिथे सामुदायिक प्रार्थना पाहिजे, किती गांभीर्य असते, किती शांतता असते ना. अतिशय गांभीर्यानं लोक त्या ठिकाणी येतात, बसतात, उठतात, प्रार्थना करतात. ह्या गोष्टी आपणही या ठिकाणी त्या अनुभवल्या पाहिजे. पण कधी अनुभव? ज्यावेळेस आपण ती गोष्ट शिस्तीमध्ये करू. तर आता आपला इथं भजनाचा कार्यक्रम जो आहे हा संपतो. यानंतर आता शांतीपाठासाठी सर्वांनी उसळ. शांतीपाठास सुरुवात.
त्यानंतर सर्वांनी जागच्या जागी उभं राहावं लागेल. कुठल्याही प्रकारचा आपसात चर्चा न करता. सर्वांनी जयघोषाकरता हात बांधावा. मी जयघोष घेईल तेवढाच जयघोष घ्यायचा, जास्त जयघोष घेण्यात काही अर्थ नाही ना, कारण की आपला त्याच्यामध्ये वेळ खूप जाईल. महाराजांनी काय सांगितलं आहे? श्री गुरुदेव, या श्री गुरुदेव या शब्दामध्ये अनेक म्हणजे आपले जे गुरु वगैरे मानतो आपण, आपली जिथं श्रद्धा आहे त्या श्रद्धा ठिकाणी आपण गुरुदेव म्हटलं तरी भरपूर झालं. मी जो जयघोष घेईल तेवढाच जयघोष घ्यायचा. मी श्री गुरुदेव की म्हणेल, सर्वांनी जय हो असा उच्चार करावा. श्री गुरुदेव की जय हो. श्री गुरुदेव की जय हो. गुरुजी श्री गुरुदेव की जय हो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय हो. गुरुवर्य ऋषी संत घुसरकर महाराज की जय हो. सब साधु संतों की जय हो. अपने अपने माता पिता की, भारत माता की जय हो. या ठिकाणी आपला भजनाचा पिरियड संपला. यानंतर लाठीकाठी, लेझिम ह्या दोन गोष्टी होतील आणि लाठीकाठी लेझिम झाल्यानंतरच ज्याला बाहेर जायचं असेल, फ्रेश वगैरे व्हायचं असेल, त्यांनी जायचं आणि जी प्रार्थनेची सूचना दिलेली आहे, ज्या पद्धतीनं सूचना दिलेली आहे त्याचं पालन करावं आणि अस्ताव्यस्त इकडे तिकडे अजिबात जायचं नाही. इथून काही वेळातच जवळपास 5 मिनिटामध्ये टीम टोल देईल. त्याच्यानंतर लेझिमवाले लेझिममध्ये जातील, लाठीवाले लाठीमध्ये जातील. थोडं मस्त पाणी वगैरे प्यायचं आणि त्यानंतर इतर पुढील कार्यक्रमाकरता सुरुवात करायची. ठीक आहे?
झालं का? बाबू, काय नाव आहे तुझं?
नाव सांग.
तुझं नाव काय?
माझं नाव भावेश कैलास घुगरे.
कोणत्या वर्गात असतो?
सातवी.
इथं काय चालू आहे? हे काय, कोणता मठ आहे?
श्री गुरुदेव
हा मठ कोणता, मठ कोणता आहे?
सूर्यवंशी वाल्मिकी मठ.
कोणतं गाव आहे?
समदा काशीपूर.
या मठात काय, किती दिवसापासून काय चालू आहे?
या मठामध्ये 5 मे पासून ते 25 मे पर्यंत सर्व श्री गुरुदेव श्री सर्वांगीण सुसंस्कार शिबिर चालू आहे.
या सुसंस्कार शिबिरामध्ये आपल्याला काय काय शिकवतात?
बौद्धिक, शिस्त, भजन, संगीत, मल्लखांब, लाठीकाठी, लेझीम.
अजून?
अजून काय?
सर्व काही ज्ञान इथे शिकवतात.
ज्ञान. तुकडोजी महाराजच्याबद्दल काही हे घेतात का?
हो.
हा.
घेतात. घोसरकर महाराज, तुकडोजी महाराज यांचं जीवनचरित्र, गाडगे महाराजांचं जीवनचरित्र.
बरं. बरं. इथं किती सर आहेत?
इथे
कोणते सर, कोणकोणते कोणते सर आहेत, कोणते कोणते विषय कोणते सर शिकवतात, हे कोण आहे?
श्याम गुरुजी हे संगीत विषय शिकवतात.
बरं.
कमलाई गुरुआई आमच्या बौद्धिक सांगतात.
थोडीशी सर म्हणू नको.
निवाने गुरुजी तबला शिकवतात.
हां, बरं. तुम्हाला आता शिबिर हे शिकवतात, तुम्ही ध्यानात ठेवलं की काय म्हणत आहे? अभ्यास ध्यानात राहते?
हो.
खरंच? तुकडोजी महाराजचा कट्टर भक्त बनतं?
हो.
मोजरी जाशील?
हो.
बरं बरं. सर्व शुभेच्छा देतो संस्कार शिबिराच्या बद्दल. सर्व तुम्ही उपस्थित झाले व इथं प्रवेश घेतल्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो मी पत्रकार या हिशोबाने. बाई, तुझं नाव काय मॅडम?
माझं नाव गौरी गजानन तळी.
तळी. तळी कुठचे?
पातोंडे.
पातोंड्याची. पातोंड्याची. पातोंडून आली का तू? तुझ्या गावची यात्रा होती माहीत आहे का? आता तू कोणत्या वर्गात आहेस?
सातवी.
सातवीत. पास झाली. उन्हाळ्याच्या सुट्टीत 2 महिने सुट्टी आहे ना, त्या सुट्टीत हे शिकायला आली समजा. किती दिवस झाली येते इथं आली?
मी आधीच असतो मामाच्या घरी.
मामाच्या घरीच असतं काय? पातोंड्याला नसतं. ठीक. शाळा शिबिराची शिस्त माहीत आहे ना कशी आहे तर? पण सध्याच्या निदर्शनात आलं की सध्या सर सांगून राहिले तट बसा, काही काही लोक रांग सोडून बसून राहिले विद्यार्थी. मग सरचा तुम्ही विश्वासघात करता. एक माझ्या निदर्शनात सध्या आलं, सर तिकडे शिकून राहिले, तुम्ही गोष्टी सांगून राहिले. असं झालं नाही पाहिजे रे बा. पुढच्या वेळेस कसं आलो तर तुम्हाला कसं आहे, माझ्यासोबत असते ते चावी, हे दोरी शेतीची, मी रट्टा देत असतो. ठीक आहे शिरसाट भाऊ, काय किती झाले शिबिर येणं नाही झालं बा?
हो ना, बरेच दिवस
बरं बरं. किती दिवसापासून चालू झालं शिबिर?
हे 5 मे.
5 मे पासून.
पासून आता 25 मे पर्यंत.
बरं, याची जेवणाची व्यवस्था इथंच आहे का मग?
मठामध्ये जेवणाची व्यवस्था आहे.
हो हो. किती टाईम जेवण आहे?
दोन वेळ, सकाळी नाश्ता होते.
हां.
12 वाजता जेवण आणि संध्याकाळी 9 वाजता जेवण होते.
ठीक आहे, करतो बंद मग.